अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण श्री स्वामी समर्थांचे 9 गुरुवार कसे करायचे, त्याचे व्रत नियम केल्याने मनातील इच्छा पूर्ण कशा होतात हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थांचे भक्त 9 गुरुवारचे व्रत करत असतात. स्वामींचे हे 9 गुरुवारचे व्रत केल्याने मनातील इच्छा पूर्ण होतात, तसेच जीवनात कोणत्याही प्रकारच्या अडचणी येत नाही अशी भाविकांची श्रद्धा आहे. तसेच जीवनात यश मिळवण्यासाठी व कुटुंबात सुख समृद्धी नांदावी यासाठी भाविक गुरुवारचे हे व्रत करीत असतात. श्री स्वामी समर्थांचे हे 9 गुरुवारचे व्रत आहे. या व्रताची सुरुवात तुम्ही कोणत्याही महिन्यातील गुरुवारपासून करू शकता. 9व्या गुरुवारी व्रताचे उद्यापन केले जाते. आपल्या इच्छित कार्याचा संकल्प करून व्रताला आरंभ करावा. पहिल्या गुरुवारी व्रत संकल्प करावा. व्रतासाठी लागणारे साहित्य: हळद कुंकू, अक्षता, तुपाचा दिवा, कापसाचे 2 वस्त्रे, स्वामींना पांघरायला भगवे वस्त्र, गुळ खोबरं, तामण, तांब्या, पळी, अष्टगंध, जानवं, हिना, अत्तरचंदन, विविध फुले, बेल, एक जुडी तुळस आणि इतर बाकीची फुले. व्रताला प्रारंभ करावयाच्या गुरुवारी सूर्योदयाच्या वेळेस स्नान करून शुचिर्भूत व्हावे. स्वतः आसनावर बसून कपाळी अष्टगंधाचा टिळा लावावा. नित्याची देवपूजा करावी. घरातील देवासमोर एक नारळ विडा ठेवून त्यावर नाणं आणि सुपारी ठेवावी आणि नमस्कार करावा. वडील मंडळींनाही नमस्कार करावा. पूजेला प्रारंभ करताना फक्त पहिल्या गुरुवारी उजव्या हातात गंधयुक्त अक्षता, पळीभर पाणी, तुळशी पात्र घेऊन आपल्या इच्छित कार्याचा संकल्प करावा. जमिनीवर चौरंग ठेवून सभोवताली रांगोळी काढावी. मध्ये स्वस्तिक काढून त्यावर चौरंग ठेवून केशरी, लाल अथवा पिवळे वस्त्र अंथरून मध्यभागी वडाचे पान पालथे ठेवून त्यावर गंधाक्षता, तुळशीपत्र ठेवून श्री स्वामी महाराजांची मूर्ती अथवा फोटो ठेवावा. वडाच्या पानाचा देठ भिंतीकडील बाजूस असावा.
आपल्या उजव्या बाजूला चौरंगावर गंधाक्षता ठेवून त्यावर गणपती पूजन करिता सुपारी ठेवावी. उजव्या बाजूला घंटी आणि डाव्या बाजूला शंख ठेवायचा आहे. चौरंगाच्या शेजारी समई लावावी. सुगंधी अगरबत्ती आणि धूप लावावा. चौरंगावर एका बाजूला एक नारळ आणि पानाचा विडा ठेवा. श्री स्वामी समर्थ. कसा वाटला आजचा भाग हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज माऊली, श्री स्वामी समर्थ.